तुरीचे सोले, ओले सोले, ओले दाणे छान उकडून घेतले मी. महाराष्ट्र स्पेशल, विदर्भ स्पेशल वांगे आणि तुरीचे ओले सोले याची भाजी करणार आहोत आपण. एक टमाटर, हिरवी मिरची, लसूण पेस्ट आणि कोथिंबीर. तर पॅन ठेवला, पॅनमध्ये तेल टाकलं, जिरं, हिरवी मिरची, लसूण. लसूण आपला छान भाजला, टमाटर टाकून घ्यायचं. टमाटर पण छान भाजून घ्यायचं. आता वांगे टाकून घेऊ आपण. टाकून घ्यायचं. लाल तिखट, चवीनुसार मीठ, दाणे टाकून घेऊ आता. कोथिंबीर, धनिया पावडर. सर्व मसाले टाकल्यानंतर छान परतून घ्यायचं एकदा आणि थोडं पाणी टाकूत आपण, थोडं किंचित एक चम्मच. आणि दाण्याचा कूट. दाण्याचा कूट टाकल्यानंतर पण एकदा छान आपण परतून घेऊ. त्याच्यामध्ये गरम मसाला, बेसिक मसाले जे तुम्हाला आवडतात ते पण टाकू शकता जगभरातील. तर झाकण ठेवते. तर बघू शकता, छान आपली खमंग भाजी झालेली आहे, एकदम मस्त. आणि हे तुरीचे ओले सोले आहे तो आत्ताच मिळतात थंडीच्या दिवसामध्येच, तर नक्की ट्राय करू शकता. छान झाला रस्सा पण आपला, नक्की ट्राय करा अशा पद्धतीने तुरीच्या ओल्या दाण्याची भाजी. ही रेसिपी कशी वाटते नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. चपातीसोबत किंवा ज्वारीची भाकर, गरम गरम भाजी. खूप छान छान वास येत आहे खमंग आणि टेस्ट पण खूप भारी असते.